नमस्कार. शेवटी पदार्थ बनवण्याच्या स्पर्धेमध्ये जानकी जिंकते आणि ऐश्वर्याच्या नाकावर टिचून जानकीचा नंबर येतो. ऐश्वर्याने रात्रीच वाटण बनवून ठेवल्यामुळे तिचा पदार्थ खराब होतो आणि जानकीने एक नंबर उसळ आणि सोलकढी बनवल्यामुळे तिचा पहिला नंबर येतो. आता ऋषिकेशला खूपच आनंद होतो आणि ऋषिकेश जाऊन जानकीला मिठी मारतो. जानकी ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या तू कितीही काही कर, प्रयत्न कर मला हरवण्याचे, पण मी हरणार नाही. मी तुझ्या नाकावर टिचून जिंकून दाखवते की नाही ते बघ. माझा टेबल कापून ठेवतेस काय, तरीसुद्धा मी उसळ केली की नाही भारी, आणि तू काय केलंस ग? तू गाफील राहून सशासारखी हरणार आहेस आणि मी कासवासारखी मंद गतीने चालून कशी स्पर्धा जिंकते की नाही ते बघतच बस. आता मात्र ऐश्वर्याला आणि सारंगला जानकीचा खूप राग येतो. त्यानंतर जानकी, ऋषिकेश, सौमित्र आणि अवंतिका हातात हात घालत गप्पा मारत असतात आणि हसत असतात. ते बघून ह्या दोघांचा खूप जळफळाट होत असतो. त्यानंतर उद्या असते ती श्रींसाठी स्पर्धा. त्यानंतर घरी आल्यावर ओवी आणि ऋषिकेश जानकीचं भरभरून कौतुक करतात. ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी आज तू जिंकलीस, उद्या मला जिंकायचं आहे. काहीही झालं, कोणतीही स्पर्धा असू दे, पण मी खेळणार. एक वेळेस मला सौमित्र टफ देऊ शकतो, पण सारंग नाही. सारंगला मी असा लोळवेन ना, बघतच बस. तर इकडे ऐश्वर्या सारंगला म्हणते, सारंग काही झालं ना तरी उद्या तुम्हाला जिंकलंच पाहिजे. उद्या रस्सीखेच स्पर्धा आहे, मग काही करा पण तुम्ही जिंका, कारण ऋषिकेश दादा हे तुम्हाला चांगलेच टफ देतील, कारण त्यांना तो चांगला खेळ जमतो. तेव्हा सारंग म्हणतो, जमू दे ना, पण मीच जिंकणार ऐश्वर्या, उद्या बघा, कारण दादाचा वीक पॉईंट काय आहे ना मला माहीत आहे, त्या वीक पॉईंटवरच मी पाय देईन आणि मी ही स्पर्धा जिंकून दाखवतो की नाही बघा. तर इकडे दुसऱ्या दिवशी स्पर्धा चालू होते. त्यानंतर ऋषिकेश आणि सारंग रस्सीखेच स्पर्धा खेळण्यासाठी येतात. आता मात्र ऐश्वर्याला भीती वाटत असते की कोण जिंकणार. जानकीला सुद्धा टेन्शन आलेलं असतं की आता काय होणार या स्पर्धेत. आणि ऋषिकेश आणि सारंग रस्स्या धरतात आणि रस्सीखेच स्पर्धा चालू होते. सुरुवातीला दोघंही खूप छान खेळत असतात, नंतर अचानक सारंग हा हरायला सुरुवात होते आणि ऋषिकेश शेवटी सारंगला हरवतो आणि शेवटी रस्सीखेच स्पर्धेचा विनर हा ऋषिकेश होतो. आता जानकीला खूपच आनंद होतो. आता जानकी येऊन ऋषिकेशला मिठी मारते आणि म्हणते, मला माहीत होतं ऋषिकेश तुम्हीच जिंकणार म्हणून. आता ऐश्वर्या ही रागाने सारंगकडे बघत असते आणि सारंग हा खाली मान घालून ऐश्वर्याजवळ येतो. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, काय केलं, हरलात ना, मोठ्या काल बाता मारत होतात, मी जिंकणार जिंकणार, उगाच बाता मारायच्या. ऐश्वर्या मनात म्हणते, हा बैल आहे, मूर्ख बैल, याच्याकडून काही होणार नाही, उगाच याच्यासोबत मी स्पर्धांमध्ये पार्टिसिपेट झाली असं वाटतंय मला, आता माझंच हसं व्हायला लागलं आहे, काय करू मी आता. तर इकडे सौमित्र आणि अवंतिका येऊन ऋषिकेशचं भरभरून कौतुक करतात आणि जससुद्धा ऋषिकेशचं कौतुक करतात. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.